बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील वरवट खंडेराव येथील गुरुदेव प्रेमी रामदास भाऊ महाले व त्यांचे बंधू गुलाबराव भाऊ महाले यांच्या पुढाकारानं राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचा एकशे सोळावा जन्मोत्सव आणि ग्रामजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तुकडोजी महाराज आश्रम, श्री क्षेत्र मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथे सत्तावीस ते तीस एप्रिल दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने महाले कुटुंबियांनी आपल्या निवासस्थानी अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील श्री गुरुदेव सेवा भजन मंडळांचे स्वागत करून स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला. कार्यक्रमात भजनी मंडळांनी व्यसनमुक्ती, ग्रामसफाई, हुंडाबळी आणि समाजप्रबोधन यासारख्या विषयांवर आधारित अभंग, भावगीते, गवळणी, पोवाडे सादर केले. बासरीवादन आणि विविध प्रकारच्या भजनांनी वातावरण भारावून गेले. महिला व बालभजनी मंडळांनाही सहभाग घेत कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल गुरुदेव प्रेमी रामदास भाऊ महाले व गुलाबराव महाले यांचा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या प्रतिमेने सत्कार करण्यात आला. India news T V twenty four करिता सचिन पाटील, बुलढाणा.